आता कुछ पाने के लिए कुछ खोना तो पडता है. तर मग त्याच्यासाठी खूप गोष्टी Compromise कराव्या लागतात. परंतु मला माझा कबड दरवेळेसप्रमाणेच ह्याही वेळेस आपली biryani मस्त झालेली. आणि हा जो ड्रॉवर आहे तर तो मी मेकअपसाठी यूज करणार आहे. सो हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 11:30 11:45 तर वाजलेले आहेत. तर आज काय जास्त कामं आवरली नाही आहे असं म्हणायला की रोजच्याच प्रमाणे कामं आवरली आहेत. यांनी हे पण आज लेट गेलेले, त्याच्यामुळे मग टिफिन पण थोडंसं असं लेटच झालं आम्हाला, कारण की श्रेयांचं आधार कार्ड काढायचं होतं, मग हे दोघं तिकडे गेलेले. तर मग काढलेलं आहे आता श्रेयांचं आधार कार्ड, ते पावती वगैरे भेटलेली आहे. आता आधार कार्ड आता मोस्टली काय ऑनलाईनच येतं, तर मग ते काढून घेऊच आम्ही. आणि मग त्याच्यानंतर काय नाही, आपलं नॉर्मल. आज आमचं पाणी लेट आहे, तर त्याच्यामुळे मग सगळीच कामं अशी खोळंबली आहेत. पाणी नसलं की खूप अवघड आहे हे आज समजलं, कारण की मग काय होतं, कामांसाठी पाणी तर लागतंच, कपडे भांडी हे सगळे किचन वगैरे पाणी लागतंच. तर मग म्हणलं चला आज पाणी नाही आहे तर तोपर्यंत दुसरं एक काम आवरूयात. तर ते काम म्हणजे काय झालं, मग घरात लहान मुलं असली की सगळंच हे होतं आहे, तर आपल्याला माहितीच आहे खूप गोष्टी Compromise करावं लागतात. परंतु मला माझा कबडचा ड्रॉवर पण Compromise करावं लागेल हे असं मला कधीच वाटलं नव्हतं, परंतु हा ते पण मला करावं लागलं. तर मी मोस्टली काय करते, खालचा कबडचा जो ड्रॉवर आहे त्याच्यात मग माझं पहिलं मेकअपचं सामान वगैरे असायचं, जे आपल्याला डेली यूज करायला लागतं किंवा जेवढं बसेल तेवढं मग मी त्याच्यामध्ये ठेवायचे. परंतु काय झालं, श्रेयांश थोडंसं मोठं झाला, मग त्याची हाईट वगैरे त्या ड्रॉवरपर्यंत पुरायला लागली, हात वगैरे. मग तो काय करायला लागला, ते ओपन करायचा, त्यातलं सगळं सामान बाहेर काढायचं. मग मी तो तेव्हापासून काय केलेलं, तो जो ड्रॉवर आहे तो रिकामाच केलेला, बेडचे जे ड्रॉवर आहेत ते पण रिकामेच केलेले. तर आता त्याला समजायला लागले, तर मग मी आता त्याला सांगितले की अजिबात या माझ्या ड्रॉवरला हात नाही लावायचा. तर मग त्यांनी ते जे कबडचं ड्रॉवर आहे त्याला हात लावून आता बंद केलेलं आहे, त्यातल्या वस्तू बाहेर काढणं पण बंद केलेलं आहे. तर मग म्हणलं चला आता परत मग मी माझा जो ड्रॉवर आहे तो पुन्हा एकदा ऑर्गनाईज करते जसा मी पहिला ठेवायची ते. आणि हे जे बेडचे ड्रॉवर आहे साईडचे, तर त्याच्यामध्ये मी अजून काय ठेवलेलं नाही, कारण की तो अजून ते ओपन करतोच. परंतु काल मंगळवार होता आणि मंगळवारी काय असतं आमच्या इथे बाजार भरतो, तर मग त्याच्यामधून मी हे पाऊच आणलेलं आहे एक, तर मग ते मी यूज करणार आहे. तर कसं ऑर्गनाईज करते काय करते तर ते म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग चला त्याची सुरुवात करूयात. पाणी नाही तर हे काम तरी होऊन जाईल, गरमी तर खूप आहे, सांगायलाच नको. तर चला तर मग हा आहे आपला जो कबडचा जो ड्रॉवर आहे तर तो हा, आणि हा जो खालचा कप्पा आहे तर तो मी पूर्ण रिकामा केलेला, परंतु त्याच्यामध्ये आता कपडे वगैरे ठेवलेले आहेत. आणि हा जो ड्रॉवर आहे तर तो मी मेकअपसाठी यूज करणार आहे. तर त्यासाठी काय नाही, थोडंसं जे सामान आहे माझं ते एवढंच ठेवणार आहे, जे मोस्टली आपल्याला यूज करायला लागतं ते.
आणि तर मग आता यूज करायचं म्हटल्यावरती कसं होतं, खाली मग मी मोस्टली पेपरच यूज करते, कारण की धूळ वगैरे बसते. आमचं कसं ओपनच ठेवतो आम्ही, इकडून कसं हवा वगैरे येते, मग हवेसोबत धूळ तर येतच असते. तर मग त्याच्यामुळे ओपन ठेवल्यावरती धुळीचा प्रॉब्लेम येतो. परंतु काय होतं, सारखं बंद बंद आहे ना, मग नुसतं त्या फॅनच्या हवेने वगैरे खूप त्रास होतो आणि ते एवढं पण चांगलं नाही, सारखीच फॅनची हवा किंवा कूलरची हवा किंवा एसीची असू द्या, तर मग ते सारखंच चांगलं नाही आहे. त्यासाठी मग आम्ही काय करतो, मोस्टली ओपनच असतं आणि ते मला सवय आहे मोकळ्या हवेची, तर ते नको वाटतं. तर मग त्याच्यामुळे काय करतो आम्ही, मोस्टली ओपनच असतो. थोडंसं धुळीचा प्रॉब्लेम येतो, परंतु नाही. मग हे जे आपले मेकअपचं जे सामान आहे माझं, थोडे थोडे जे आपण मोस्टली बॉक्सेसमध्ये स्टोअर करतो, मग ते बॉक्सेस वगैरे मग मी इथे ठेवून देणार, कारण की काय होतं, वरच्या वरती काढायला बरं पडतं. आणि त्याच नंतर हे जे सध्या मला वेड लागलं आहे नेल आर्टचं, तर म्हणजे असं आवड होतीच, परंतु काय होतं श्रेयांशमुळे वगैरे म्हणा किंवा ते जमायचं नाही, त्याला खायला वगैरे बनवायला लागायचं, मग ते आपल्या नेल्सला नेलपेंट वगैरे असली तर मग ती त्याच्या खाण्यामध्ये जाती वगैरे, म्हणून मग आपण ह्या गोष्टी Compromise करतो एक आई झाल्यावरती. तर खूप सगळ्या म्हणजे मी नेल्स पण वाढवायची नाही. श्रेयांश 1-1.5 वर्षाचं होईपर्यंत मी नेल्स पण वाढवलेले नव्हते तो झाल्यापासून, कारण की काय होतं, त्याची मॉलिश वगैरे करायला लागायची, मग ते आपले नेल्स त्याला लागायचे. मग ह्या बऱ्याचशा गोष्टी आई झाल्यावरती Compromise कराव्या लागतात. परंतु आता नेल्स वगैरे मी वाढवायला चालू केली. माझा नेल आर्टचा जो माझा शौक होता तर तो मी पुन्हा जपायला चालू केलेला आहे. असं नाही की कायमचं सोडून द्यावं लागतं, काय थोडे दिवस आता कुछ पाने के लिए कुछ खोना तो पडता है. तर मग त्याच्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या थोड्या फार दिवस Compromise कराव्याच लागतात. तर मग त्याच्यानंतर मग मी इथे ठेवते. आणि जे आपले क्लचेस वगैरे असतील तर मग मी हे ते एका याच्यामध्ये ठेवते. सध्या माझ्याकडे हा बॉक्स आहे, तर याच्यावरती छान हार्ट वगैरे अशी डिझाईन होती, मग मी हा ठेवला व्यवस्थित. आणि मग त्याच्यामध्ये हे जे रबर बँड्स असतील, छोटे छोटे क्लचेस असतील किंवा असं नॉर्मल जे आपल्याला लागतं डेली, कुठे जायचं म्हणलं आपण क्विकमध्ये यूज करू शकतो, तर मग त्या गोष्टी मी याच्यामध्ये ठेवते. आणि हे बँगल्स वगैरे आहेत मग थोड्याशा ते आपण ठेवते इथेच वरती. हेअर बेल्ट वगैरे असेल आपला तो पण मग असं वरच्या वरती इझी पडून जातं लगेच करायला. त्याच्यानंतर काही जे आपण क्रीम्स वगैरे यूज करत असू त्या, म्हणजे थोडंसं जे काही सामान आहे मला वरच्यावर लागतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मोस्टली मी ब्रश यूज करते, टूथब्रश नेल आर्टसाठी, तर मग तो पण मी वरतीच ठेवते. जे थोडंसं आपलं बेसिक सामान असेल तर मग ते मी याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. मग यात पहिले मी हे दोन कप्पे कसं श्रेयांशला ओपन करता येत नव्हते, मग मी ह्या दोन कप्प्यांमध्ये यूज करायचे. हा तर त्यांचाच आहे, त्याच्यामुळे ह्याचा माझा काही संबंधच नाही.
तर मग त्याच्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर हे जे ड्रॉवर आहेत बेडचे, तर त्याच्यामध्ये पण मग मी सामान वगैरे ठेवायचे. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं, काय झालेलं, मी वॉशिंग मशीनचा कव्हर घ्यायला गेलेली, कारण की आता पावसाळा चालू होतोय, तर वॉशिंग मशीन आपली कसं त्या साईडला आहे, मग त्या साईडने पाऊस वगैरे येतो, तर मग त्याच्यासाठी लागते. पहिले जो कव्हर होता तर तो काय होतो, ऊन आणि त्या साईडने ऊन पण येतं, तरी आम्ही त्याला हे लावलेलं आहे, हे काय म्हणतात आपलं ते पोस्टर टाईप नसतं का, तर तो तसा कागद लावलेला आहे, कारण की ते हिरवा कपडा लावतात तिकडे, परंतु तो काय मला आवडत नाही, तर ते हिरवं हिरवं दिसतं नाही का असं बाहेरून पाहताना, तर ते उन्हाचं प्रोटेक्शनसाठी वगैरे असतो. परंतु मग आम्ही तो पोस्टर लावलेला, परंतु नुसतं जाळी लावून काय होतं, ते कबूतरच आत यायचं बंद होतात, परंतु ऊन पाऊस ते तर येतच, त्याच्यामुळे मग आम्ही किचनच्या याला पोस्टरच लावलेलं. तर आता त्याचं पण कसं होतं की ऊन वगैरे आलं ना थोडंफार तरी जे आपला मशीनचा कवर वगैरे असतो ना, तर तो जास्त पण दिवस टिकत नाही उन्हाने, मग ते त्याला तडे वगैरे जातात, तर तो पहिला तसंच खराब झालेला. मग आता पावसाळा येईल तर कवर तर लागेलच, ओलं वगैरे होतं मशीन, किती जरी हे केलं तरी पाणी आतमध्ये येतच असतं, कारण की मुंबईचा पाऊस म्हणजे विचारूच नका, धो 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 चालूच असतो. तर मग त्याच्यामुळे कवर आणलं, मग ते आणायला गेले तर मग हे एक पाऊच घेतलं, म्हणलं होईल सामान वगैरे ठेवायला. मग त्याच्यानंतर तेच विचार केला, म्हणलं बरं झालं घेतलं, कारण की मग ह्या ड्रॉवर्समध्ये जे छोट्या छोट्या वस्तू असतात आपल्या, झेंडूबाम वगैरे म्हणा किंवा वॅसलीन म्हणा, जे झोपताना लागतं, कसं ह्या ड्रॉवरचा खूप फायदा आहे. काही गोष्टी आपण विसरलो लावायचं किंवा नाईट क्रीम वगैरे म्हणा कधी लावायची असेल तर विसरलो लावायचं, तर मग तिथल्या तिथे पटकन ड्रॉवरमध्ये घेतं, नाही तर पुन्हा उठून एक कबर्ड उघडायचं, त्याचा पण कंटाळा येतोच रात्री एकदा झोपल्यावरती येतो. तर मग त्याच्यासाठी हे पाउचेस आणले, तर एकच घेतलं मी, तर हे यूज होऊन जाईल. मग म्हटलं बरं झालं घेतलं. मग आता काय करेल, हे कप्पे आवरावं लागतील, कारण की याच्यात खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मग त्या काढून ह्या सगळ्या एका पाऊचमध्ये पॅक करून ठेवेल. तर मग म्हणलं चला आज पाणी नाही तर असं काहीतरी थोडंसं काम तरी आवरून घेऊयात, कारण की मग पाणी रात्रीच येईल असं चालू आहे. आता पाहू, मग संध्याकाळी आलं तर मग बाकीचं आवरून घेता येईल. तर चला तर मग आता काही नाही, जेवण वगैरे करतो मस्त, आणि मग पुढचं काय असेल ते पाहू. थोडंसं आराम वगैरे करून मग डायरेक्ट संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत. So stay tune guys. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 5:30 5:45 झालेले आहेत आणि आत्ता आमचा आराम वगैरे करून झालेला आहे. तर आता छान फ्रेश वगैरे झालेलो आहोत. तर रोजच्याचप्रमाणे नाश्ता वगैरे करतो. आणि कसं झालं आज तुम्हाला सांगितलं की आमचं पाणी नव्हतं, तर त्याच्यामुळे आज 6 वाजता पाणी येणार आहे. मग पाणी वगैरे पण भरायचं आहे आणि मग त्याच्यानंतर काय नाही, डिनर बनवणार आहे. तर मग डिनरमध्ये आज बनवणार आहे मी दुसरं तिसरं काही नसेल तर ह्या एवढ्या सगळ्या गरमीत तर गरमी एवढी वाढलेली आहे ना, तर काही सांगायलाच नको. 2-4 दिवस झालं एवढं गरम होतं इकडे. तर तुम्ही पाहू शकता असं सगळं घामाने चिकट चिकट. आणि मुंबईचं म्हणजे असं काय ऊन वगैरे असलं ना की सगळं घामाने असं चिकट चिकट अंग होतं, तर तसंच होतं आहे. परंतु स्किन पण <laughs> क्लीन होती, हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. प्रत्येक गोष्टीचे जसे निगेटिव्ह पॉईंट असतात तसे पॉझिटिव्हही असतातच. तर मग चला, तर मस्त म्हणलं गरम तर होतं आहेच, पण ह्या अशा गरम वातावरणात गरमागरम biryani बनवणार आहे. तर बिर्याणीची रेसिपी तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहेच, परंतु काय झालेलं, माझ्याकडे लहान लहान पातेले होते biryani बनवण्यासाठी, तर मग मी एवढे दिवस त्याच्यातच बनवायची. तर ह्यावेळेस मग मी काय केलं आहे, मोठं असं पातेलं घेतलेलं आहे, तर मग त्याच्यामध्ये biryani बनवणार आहे. तर मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच मी. तर चला मग आता थोडंसं नाश्ता वगैरे करतो, पाणी वगैरे भरेल आणि मग आपण खाऊयात biryani. तर मग ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि कसं पातेलं घेतलं आहे, काय केलं आहे ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला या वातावरणात थोडासा नाश्ता वगैरे करते आणि मग नंतर तयारीला लागेल बिर्याणीच्या. biryani बनवायचं म्हणजे थोडासा टाईम तर जाणारच. तर मग चला biryani बनवेल आणि मग शेअर करेल तुमच्यासोबत. सो स्टे ट्यून. चला तर मग मगाशी काय झालं, biryani करायला घ्यायचीच होती, तर मग बर्थडे सेलिब्रेशनसाठी जायचं होतं, मग तिकडे गेलो आवरून पटकन. जाताना chicken शिजायला टाकलेलं आणि आता मग इथं तयारी चालू आहे ती आपल्या तांदूळ उकडण्याची. तर मग त्याच्यासाठीच मग मी तुम्हाला सांगितले की मोठं पातेलं घेतलं बिर्याणीसाठी, तर हे पातेलं घेतलं, कारण की काय व्हायचं त्याच्यात असं छोट्या पातेल्यात करावं लागायची. मग म्हणलं चला बिर्याणीसाठी एक मोठं पातेलं घेऊयात, कारण की सारखी असतीच. तर मग त्याच्यासाठी हे पातेले घेतले. आता पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले, तोपर्यंत चेंज वगैरे करून घेते, कारण की खूप गरमी आहे. तुम्हाला सांगितलंच एवढ्या 4-5 दिवसामध्ये एवढी गरमी आहे ना की काय सांगायलाच नको. तर चला मग आवरून घेते आणि मग डायरेक्ट biryani झाल्यावरच दाखवेल तुम्हाला कशी झाली आहे ते biryani. पहिल्यांदाच करते या मोठ्या पण याच्यामध्ये मी ऑलरेडी एकदा chicken केलेलं, कारण की बरेच जण आले होते, 4 जण होते आणि घरचे, मग असं त्याच्यामुळे मग याच्यामध्ये chicken केलेलं, म्हणजे मोठ्या पातेल्यात कसं बरं पडतं हलवायला वगैरे. तर मग चला आता आज biryani करते पहिल्यांदाच ह्या पातेल्यामध्ये. तर मग चला खास बिर्याणीसाठीच घेतलेला आहे, तर मग शेअर करेलच तुमच्यासोबत biryani झाल्यावरती. सो स्टे ट्यून. तर चला तर मग फायनली आपली इथं biryani रेडी झालेली आहे. तर पहिल्यांदाच मी एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये biryani बनवली आहे. तर ही biryani 1.25 किलोची आहे. 6 ते 7 माणसं पोटभर जेवू शकतात आरामात. तर चला तुम्हाला ही biryani दाखवते. तर ह्यावेळेस जास्त काही करत नाही बसले, कारण की किचनमध्ये उभं राहणं हाच टास्क आहे. उन्हाळ्यामध्ये एवढं गरम होतं ना, पण घामाच्या धारा. तर चला मग आपण फायनली आपली biryani पाहूया. टिंग टिडिंग. तर तुम्ही पाहू शकता, मी हलवून दाखवते तुम्हाला. तर दरवेळेसप्रमाणेच ह्याही वेळेस आपली biryani मस्त झालेली आहे.
तर चला मग आता biryani रेडी आहे म्हणल्यावरती वेट तर काय आपण करू शकत नाही. आणि मग या मस्त अशा बिर्याणीचा आपण आस्वाद घेऊयात. तर चला मस्त जेवण वगैरे करतो, कारण की 9:30 वाजलेले आहे. ते बर्थडेला वगैरे गेलो त्याच्यामुळे लेट झालेलं. तर मग चला आता मस्त biryani एन्जॉय करतो. दम वगैरे नाही दिला आणि यावेळेस कलर पण नाही ॲड केला, कारण की माझ्याकडे रेड कलर होता, ग्रीन कलर संपलाय, तो माझा आणायचंच लक्षातून गेलं. तर मग चला आता ग्रीन कलर आणावं लागेल, कारण की रेड कलर खूप रेड रेड होतो, म्हणून मग मी बिर्याणीमध्ये नाही यूज करत, मोस्टली ग्रीनच करते, म्हणजे कसं पाहायला पण छान वाटते, त्याच्यामुळे मग रेड नाही केला. यावेळेस बिना कलरचीच biryani केलेली आहे. तर मग चला या मस्त बिर्याणीचा आम्ही आस्वाद घेतो.